शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे आत्ता वाजले साडेनऊ आणि आता आपण आलो संगमेश्वर संगमेश्वरला ताईला घ्यायला. आणि दुसरं पण काम आहे भरपूर साऱ्या मार्केटमध्ये, बाजारपेठामध्ये तिकडे आपल्याला सामान घ्यायचं आहे. आईने सामान सांगितले, पप्पाने सांगितले आणि आपलं स्वतःचं पण थोडंफार सामान घ्यायचं आहे. लवकरात लवकर यायचं कारण की दुपारी आपल्या इथे होम आहे. तर पटकन जाऊया, पटकन येऊया, भेटूया थोड्या वेळाने. तर संगमेश्वरला तर पोहोचलेलो आणि आत्ता गाडी वगैरे लावून खाऊची पानं घ्यायची होती आपल्याला. तर खाऊची पानं वगैरे घेतलीत. आता घ्यायचीत फुलं. आता फुलांची ते घ्यायचं जायचं आपल्याला. फुलं घेऊन झाल्यानंतर आपल्याला थोडंसं इलेक्ट्रिक गोष्ट घ्यायची, लाईट लावायची तर एक वायर बियर थोडीफार गोष्ट घ्यायची. आणि समथिंग आपण बुधवारी पोपटी बनवणार आहे, तर पोपटीसाठी मटकं लागेल, तर मटकं पण शोधायचं आपल्याला. बाजारपेठात चाललो आता आपण, तर भेटूया बाजारपेठात. संगमेश्वर बाजारपेठात आलो आपण आता. आईनी फुलं सांगितलेली आणि पानं पण सांगितली, तर पानं घेतली, आता फुलं घेतोय सौरभ. हा नाही, वीस रुपयाची घे ना, गुंड घे.
एकच ना?
आणि हा अख्खा संगमेश्वर बाजारपेठ, सगळ्या गोष्टी इथे भेटतात अशा, टेन्शन नाही आहे काय. जे पाहिजे तर तुम्हाला भेटेल ते संगमेश्वरला. आपण आपल्याला असं फिरायला टाईम भेटणार नाही, कारण की आपल्याला वरती लवकरात लवकर जायचं. ताई पण आता येईल पाच एक मिनिटात. थोडंफार गोष्टी फटफट घेऊया, निघूया परत. काजू घ्यायचे, ओले काजू. आता ओले काजूचा रेट आई तर बोलली दीडशे रुपयाचं एक पॅकेट, एका पॅकेटमध्ये एका एकाच किलो असेल. ते गावाला काजू वगैरे स्वस्त आहेत, तर ह्या सीझनला काजू वगैरे मजबूत भेटतात. तर घेऊया आता. फुलं वगैरे घेतली आता सौरभनी. आता चला पुढे जाऊया आपण. हा, पोपटीसाठी हे शेंगा लागतात ना, पोपटीसाठी लागतात ना हे, पोपटीसाठी लागतात ना.
हा.
कसले ते?
होय, पावटा आहे तो.
हा, हे कितीला आहे?
तीसला पाव, पन्नासला अर्धा आहे.
पाव किलो द्या ना. पाव किलो किती आहेत पहिला बघू दे ना.
एक मिनिट हा. तुमचे तीस रुपये झालेत मावशी.
हा, या सगळ्या भाज्या फ्रेश वगैरे झालेल्या, फ्रेश एकदम मस्तपैकी. तर कसं काय रोज नवीन भाज्या येतात. आणि आता आपण पावटा घेतोय पोपटीसाठी. बुधवारपर्यंत राहील असं वाटतंय मला.
दोन घे, एक मटर.
आणि मटका बाकी आहे आता. बांबुट्याच्या बाडात आपल्याला गावाला भरपूर ठिकाणी भेटेल. आणि चिकन वगैरे तर आपण तिथूनच घेऊ. प्लॅनिंग चालू आहे पोपटीचं, बघूया कसं काय होईल ते. हे पण द्या ना पाव किलो. चला भेटूया थोड्या वेळातच. सगळं घेतलं आता, मटका वगैरे पण घेतलेलं आहे आपण इथूनच. तर काकींचं दुकान संगमेश्वर मार्केटपासून इकडेच आहे. खाली आलं तर समजेल तुम्हाला सगळं. मटका, शेंगा वगैरे सगळं घेतलं, इलेक्ट्रिक गोष्ट पण घेतलेली आहे. आता झालं आपली शॉपिंग वगैरे सगळं मस्तपैकी. आता ताई आली असेल संगमेश्वर बस स्टॉप बस स्टॉपच्या इथे, तिला भेटूया आणि लगेच निघूया आता आपण. चला तर निघूया आता आपण. हा संगमेश्वर बाजारपेठ आहे, ते देवाची सामानापासून सगळं भेटेल. आता निघतोय आपण परत शृंगारपूरला जाण्यासाठी. चला भेटूया थोड्या वेळात.
ताई वगैरे भेटले आता, ताई जिजू वगैरे भेटले आपल्याला. वडापाव घेतो आता आपण. वडापाव घेऊन पुढे आता निघणार आहे आता पुढेसाठी. गरम गरम सांगितले गाड्याला आपण मस्तपैकी. घेऊया फटफट आणि निघूया आता वरती. तसं आपण घराच्या तिथेच पोचलेलो आहे, संगमेश्वरवरून आलेलो आहे. आता जरा फ्रेश वगैरे मस्तपैकी होऊया. दुपारचे वाजलेत बारा आणि दुपारी अडीच तीन वाजता होम होमाची ती जायचं आहे आपल्याला. होमाचीकडची प्रॉपरली तुम्हाला व्हिडिओ दाखवेन आता थोड्या वेळाने मी. जेवण वगैरे घेऊ घ्यायचं आहे मस्तपैकी. आज जेवायला काय केलं आता माहीत नाही. आपल्या गावाला थोडा पाण्याचा प्रॉब्लेम आहे आता, आज पाणी नाही घरात. तर थोड्या वेळाने काका तर बोलले थोड्या वेळाने सोडणार आहे पाणी. तर भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. Bye bye. होळीसाठी पुरणपोळी बनवतो आज आपण. आज होम आहे तर आज पुरणपोळीचं प्रसा नैवेद्य असणार आहे. हे चुलीवरची चुलीवरती आपण बनवते प्रॉपरली पुरणपोळी. हे पुरणाचं सारण घेतलं आहे आणि आता मस्त ह्याला ह्या गोळ्याला लाटून घ्यायचं आहे. हे लाटलेली इकडे आहेच, मग आता डायरेक्ट आपण तव्यावरतीच टाकूया. तव्यावरती टाकली पुरणपोळी मस्त की. हे काय आहे, तेल आहे का दही आहे?
तूप आहे.
तूप आहे, तूप दही बोलतोय मी, पण तूप टाकलेलं मस्तपैकी. तुपातली पुरणपोळी बनवतो आपण. पुरणाची पोळी रेडी आपली. आता अजून थोड्याफार अजून बनवून घ्यायचे आहेत, मग देवाला नैवेद्य दाखवून आपण जेवण घेणार आहे मस्तपैकी. चला भेटूया थोड्या वेळाने. नमस्कार मित्रांनो, मस्तपैकी आता झोपून वगैरे उठलेलो आहे. साडेतीन चार वाजलेत. आता आपण चाललो होमाच्या इथे. जाऊन झोप कडक झोप लागली होती तर उठलोय. आता जाते होमाच्या इथे. होम झाला नाही आज, होईल ते. चला जाऊया होमाच्या इथे. झोप ही खरं गरजेची होती, कारण की खूप डोकं दुखत होतं. काय माहिती काय, पण डोकं दुखत होतं म्हणून झोपलो जरा. तेव्हा आता बरं वाटतं जरा. जाऊया आता आपण होमाच्या इथे. आज ऊन खूप होतं, त्यामुळे दुपारी बाहेर जायचं कुठं वाटलंच नाही आहे. ते जात जातोय होमाच्या इथे. होमाच्या इथे गेल्यानंतर आपण भेटूया परत.
जस्ट आताच आपण आलो आहे होमाच्या इथून. होमाच्या इथे गेलेलो मागाशी. सानेवरती पालखी वगैरे सगळी बसवली. पालखी थोडीफार नाचवली पण आहे. ती पण व्हिडिओ काढलेली आहे मी, नंतरच व्हिडिओमध्ये नक्कीच बघाल. आणि इथे सौरवनी लावलं आहे टाइमलॅप्सची व्हिडिओ, कारण की सनसेट होतं आता, तर ती पण व्हिडिओ टाकायचीच आहे. तिचा प्रयत्न चालू आहे. स्टँडवरती लावला कॅमेरा. आणि संध्याकाळचे वाजले आता साडेपाच पावणे सहा आणि हवा क्लायमेट कडक झालं आहे इथे. बघाल तुम्ही, ही आपली तुळस आहे आणि आता खाली जागा ती आहे ती आपण इकडे झाडं लावायची आहेत. परत आपण मे किंवा जूनमध्ये येणार आहे झाडं लावण्यासाठी. ते तिकड तेव्हाची पण व्हिडिओ आपण काढूच. आता जे क्लायमेट आहे, शुद्ध हवा, एकही प्रदूषण नाही, म्हणजे जास्त गाड्या नाहीत, गावाला नेटवर्क पण नाही आपल्या. थोडंफार आपल्या संगमेश्वरला जायला लागतं किंवा एका दोनच्या घरात वायफाय आहे, तिकडे जाऊन आपले व्हिडिओ वगैरे अपलोड करायला लागतं आपल्याला. क्लायमेट एक नंबर आहे. दोन तीन दिवस झाले आपला, तिसरा दिवस आहे आजचा. वाटत होतं की तीन दिवस गावी येऊन झाले, असं वाटतं की आत्ताच आलेलं आहे. भारी वाटतंय, शुद्ध हवा एकदम.
बघू, अजून दोन तीन दिवस बाकी आहेत की दोन तीन दिवस बाकी आपले आहे अजून. मजा करून जाऊया आपण. थोड्या वेळाने भेटू परत तुम्हाला. नमस्कार, संध्याकाळचे साडे साडेसहा वाजलेत. तर आपण नाश्ता करायला बाहेर आलेलो आहे. घराच्या बाहेर अंगणात मस्त नाश्ता करतोय. माझ्या भाऊजी आहेत, पप्पा आणि ताई आणि सौरव. मॅगी आणि चहा. चहा आता येते, मम्मी पण येईल आता नाश्ता करण्यासाठी. घराच्या बाहेर बसण्याचं कारण एवढंच आहे की बाहेरचा निसर्ग, हा क्लायमेट आहे ना, हा कुठेच भेटू शकत नाही आपल्याला. एवढा सुंदर आहे. काहीतरी थोडासा पाहिजेच की मजा. मस्तपैकी आता बसायचं, नाश्ता करतो. थोड्या वेळाने भेटू तुम्हाला परतच. बाय. चला मित्रांनो, आता मस्तपैकी जेवण घेऊया आपण. काजूची भाजी, भाकरी, भात, डाळ आहे आणि भेंडीची पण भाजी. पण भेंडीची भाजी मला आवडत नाही, तर मी खात नाही भाजी जराशी पण. मस्तपैकी जेवण वगैरे भेटूया तुम्हाला. चला नमस्कार. रात्रीचे वाजलेत एक आणि आपण व्हिडिओ एंड करण्यासाठी विसरलो होतो. झोपलेलो ऑलमोस्ट आपण. तर झोपेतनं परत उठलो आता आणि आता व्हिडिओ एंड करतोय. नक्कीच कमेंट करा तुम्ही कसे वाटले तुम्हाला व्हिडिओ आणि लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.